ican Training Institute सामान्य ज्ञान या विषयावरती प्रश्नमंजुषा आयोजित केलेली आहे आणि या प्रश्नमंजुषेमध्ये ican Training Instituteचे विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. त्यामध्ये ए टीममध्ये जे आहेत ते ए टीममध्ये विद्यार्थी आहे,
मी प्रविष्ट नितीन घोरपडे, इयत्ता पाचवी. मी सायराज उल्हास सासे, इयत्ता सहावी.
बी टीममधील विद्यार्थी आहे.
मी हर्षी सागर शेला, इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे.
मी अमेय विनोद घोरपडे, इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे.
ओके, हे आहेत आपले ए टीम आणि बी टीममधील विद्यार्थी. चला तर मग आता आपण प्रश्नमंजुषेला सुरुवात करूया. त्याआधी मी तुम्हाला सांगणार आहे की मी जे तुम्हाला प्रश्न विचारेल त्या प्रश्नाचे ज्यांना उत्तर येत आहे, जे आधी बजर दाबेल तर त्याला संधी उत्तर आधी सांगण्याचं असेल. ओके, बघा पहिला प्रश्न आहे, भारतातील कोणती नदी दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाते? कनिष्क.
गोदावरी.
गोदावरी. ओके, बरोबर आहे. दुसरा प्रश्न आहे आपला, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत 2024 साली कांस्य पदक जिंकणारा अमन सेहरावत. आता बजर जो आहे तो बजर दोघांनी एकदम वाजवलेला आहे, त्यामुळं संधी जी आहे तर ती दोघांनाही देण्यात येईल. बघू कोणाचं उत्तर बरोबर येते ते. बी टीम.
कुस्ती. कुस्ती.
ओके, बरोबर आहे उत्तर. प्रश्न क्रमांक तिसरा, राज्यसभेचा अध्यक्ष कोण असतो? सांगा ए टीम.
मी सांगू? उपराष्ट्रपती.
ओके. प्रश्न क्रमांक चौथा, दुर्गापूजेला कोणत्या राज्यात सर्वात जास्त महत्त्व? बी टीम.
पश्चिम बंगाल.
आता ए टीमला आणि बी टीमला दोघांनाही 2-2 गुण मिळालेले आहेत. आता पुढचा प्रश्न जो आहे तो पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब धरण कोणते? बी टीम.
हिराकुंड.
बरोबर आहे उत्तर. सहावा प्रश्न आहे, जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला?
लाल बहादूर शास्त्री.
Lal Bahadur Shastri. A team. पुढचा प्रश्न आहे, भारतीय स्टेट बँकेचे मुख्यालय कोठे आहे? A team.
Mumbai.
Okay. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 8, जाम व जेलीमध्ये कोण संरक्षक म्हणून काम करते? बी टीम.
साखर.
ओके, बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 9, भारतातील पहिली सैनिक शाळा कोठे स्थापन झाली?
आम्ही Satara.
A team. Satara. Very good, बरोबर आहे उत्तर. कोरोना व्हायरस सर्वप्रथम कोठे आढळला?
चीन.
चीन. चीनमधील कुठल्या ठिकाणी आढळला?
बाजारपेठ म्हणजे अशी.
चीनमधील कुठल्या ठिकाणी, कुठल्या शहर आहे किंवा त्या शहरामध्ये?
रिओन.
चूक.
Yon yon you on
Wuhan.
हा One
Wuhan.
okay, ठीक आहे.
on.
पुढचा प्रश्न बघा, भारतीय शास्त्रीय संगीताचे जनक कोणाला मानले जाते?
तानसेन.
तानसेन. ओके. पुढचा प्रश्न आहे, पाण्यात विरघळणारी जीवनसत्वे कोणती? A team.
A D K.
नाही.
चूक आहे. बी टीम तुम्हाला येते?
ADEK.
A D.
नाही, चुकलेलं आहे.
बी.
अजून तुम्हाला पाहिजे का उत्तर, म्हणजे वेळ पाहिजे का?
बी आणि C.
Okay, very good. B आणि सी. पुढचा प्रश्न आहे, वातावरणात कोणत्या वायूचे सर्वाधिक प्रमाण असते?
नायट्रोजन.
नायट्रोजन. पुढचा प्रश्न आहे, महाभारतातील चक्रव्यूह कोणी तोडले? हां,
अर्जुन.
नाही मिस, नाही मिस, मी सांगू?
अर्जुन. चुकीचं आहे उत्तर.
अभिमन्यू अर्जुनाचा मुलगा.
व्हेरी गुड, बरोबर आहे उत्तर. पुढचा प्रश्न आहे, नुकत्याच झालेल्या 18व्या लोकसभा निवडणुकीत निवडून आलेल्या महिला खासदारांची संख्या किती? हां,
74.
ए टीम 74, बरोबर आहे उत्तर. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे RBIचे गव्हर्नर कोण?
Sanjay Malhotra.
Sanjay Malhotra.
Very good, शब्बाश. बी टीमचं उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे सध्याचे सचिव कोण आहेत? ए टीम.
जय शहा.
बरोबर आहे उत्तर. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? बी टीम.
जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान.
व्हेरी गुड, बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, आदिवासींच्या कल्याणासाठी व योजना राबवण्यासाठी केंद्र सरकारने कोणते मंत्रालय स्थापन केले? Team A.
आदिवासी विकास मंत्रालय.
आदिवासी विकास मंत्रालय.
व्हेरी गुड, बरोबर आहे उत्तर. पुढचा प्रश्न आहे आपला, जगातील सर्वात मोठा खंड कोणता? A team.
Asia.
Very good. पुढचा प्रश्न आहे, आधुनिक भारताचे जनक कोणास म्हणतात?
Raja Rammohan Roy.
Raja Rammohan Roy.
Very good, बरोबर आहे उत्तर. प्रसिद्ध आग्रा शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे?
आम्ही ना Yamuna.
Yamuna.
Very good. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या तिन्ही दलाचे प्रमुख कोण असतात? A team.
राष्ट्रपती.
Very good. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कोठे आहे?
Hague, Netherland.
Very good. जलचक्र इतर कोणत्या नावाने ओळखले जाते? A team.
जलविज्ञान चक्र.
Very good. पुढचा प्रश्न आहे, भारताने प्रक्षेपित केलेल्या पहिल्या उपग्रहाचे नाव काय?
आर्यभट्ट.
Very good. पुढचा प्रश्न बघा, काळ्या मृदेस काय म्हणतात?
रेगूर मृदा. रेगूर मृदा. मृदा.
व्यवस्थित सांग उत्तर.
रेगूर मृदा.
व्हेरी गुड, बरोबर.
मिस, अजून एक नाव आहे.
अजून दुसरं एक नाव काय आहे?
मिस
थांबा, बी टीमला सांगू द्या. दुसरं नाव काय आहे अजून?
कापूस. कापूस मृदा.
नाही, व्यवस्थित उत्तर पाहिजे आपल्याला. तुला येते अमेय? ओके, ठीक आहे. ए टीम.
रेजूळ मृदा आणि तापूस मृदा.
मृदा. मी सांगितलं की कापूस मृदा.
ओके. कापूस सांगताना उत्तर व्यवस्थित सांगितलंस का तू? समोरच्याला समजणार कसं तुझं उत्तर काय आहे ते? कापूस म्हणजे काय? कापूस कापूस म्हणजे नुसती येऊ शकत नाही ना त्याचं उत्तर. ओके, ठीक आहे. हा जो प्रश्न आहे याचे तुमच्या दोघांना जे आहे ते दोघांना मार्क्स जे आहेत, गुण जे आहेत ते डिवाईड करून दिले, दोघांनासुद्धा एक एक गुण दिला जाणार आहे. ओके. पुढचा प्रश्न जो आहे तो पुढचा प्रश्न आहे, भाक्रा नांगल प्रकल्प कोणत्या नदीवर आहे?
मिस आम्ही
Sutlej.
B team.
Sutlej.
Sutlej. Okay. प्रश्न पूर्ण होऊ द्या. माझे सत्याचे प्रयोग हे पुस्तक कोणी लिहिले आहे? A team.
Mahatma Gandhi.
Okay. पुढचा प्रश्न आहे, राजस्थानमधील प्रसिद्ध लोकनृत्य कोणते? A team.
Miss, राजस्थानमधील घुमर, चाकरी, गणगोर, कालबेलिया, तेराताली, कठपुतली.
ओके, ठीक आहे, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न आहे, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोणास म्हणतात? B team.
Dadasaheb Phalke.
Very good. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न नीट ऐका, पूर्ण प्रश्न वाचल्यानंतरच बझर दाबायचा आहे. ओके. श्रीरामांच्या आईचे नाव काय आहे? A team.
Kaushalya.
Very good. पुढचा प्रश्न बघा, उष्णतेचे प्रमाण कोणत्या उपकरणाद्वारे मोजतात?
तापमापक किंवा हे पारा.
इंग्लिशमध्ये. मिस, इंग्लिशमध्ये सांगू?
थर्मामीटर. थर्मामीटर.
केस्कोमीटर.
Thermometer. Thermometer.